नमस्कार, आयुर्बीज आयुर्वेद आणि योगमध्ये मी डॉक्टर पूजा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या व्हिडिओत आपण माहिती घेणार आहोत तूप या आहार घटकाबद्दल. आयुर्वेदामध्ये तुपाची काय महती सांगितली आहे हे आपण या व्हिडिओत आज बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. महर्षी चरकांनी सूत्रस्थानामध्ये एक श्लोक तुपाच्या महतीबद्दल सांगितलेला आहे. बघूयात तो श्लोक काय आहे. घृतम पित्त नीलहरम रसशुक्रौजसाम हितम निर्वापणम मृदुकरम स्वरवर्णम प्रसादनम दीप्त्योजः स्मृतिमेधाग्नी बुद्धींद्रिय बलार्थिनः. या श्लोकाचा अर्थ असा आहे की तूप जे आहे ते पित्त नीलहर, पित्त म्हणजे पित्तदोष, अनिल म्हणजे वातदोष कमी करणारं आहे. रस शुक्र ओजसौ हितम, शरीरातील रसापासून शुक्रपर्यंतचे जेवढेही धातू आहे त्या सगळ्यांची पुष्टी करणारं आहे, त्यांच्या सगळ्यांसाठी हे अतिशय उत्तम असं आहे. मृदुकरम स्वरवर्णम प्रसादनम, शरीराला मृदू करतं, त्यासोबतच आवाज चांगला करतो, तुमची कांती वाढवतो, रंग सुधारतो. तुपाच्या सेवनामुळे स्मृती, मेधा, अग्नी, स्मृती आणि मेधा म्हणजे तुमची मेमरी, तुमची आकलन शक्ती वाढते, तुमचा अग्नी वाढतो म्हणजे जाठराग्नी वाढतो, तुमचं पाचनतंत्र मजबूत होतं. बुद्धींद्रिय बलार्थिनः, तुमची बुद्धी, त्यासोबतच तुमचे जे इंद्रिय आहे त्या सगळ्यांचं आकलन वाढतं, शरीराचं बळ वाढतं. विविध आजारांमध्ये औषधी घृत दिली जातात. आपण नावही ऐकलेली असतात, शतधौत घृत आहे, तिक्त घृत आहे, जात्यादी घृत आहे. तर याचं कारण म्हणजे असं की तूप हे जे आहे हे योगवाही आहे. योगवाही म्हणजे काय, तर ते स्वतःचे गुणधर्म तर जवळ ठेवतंच, त्यासोबतच ते ज्याही औषधासोबत मिक्स केलं जातं त्या औषधांचे जे गुणधर्म आहे त्यांना ते अजून प्रभावी करतं आणि त्या आजारावरती ते काम करायला मदत करतं. म्हणून औषधांमध्ये सुद्धा तुपाचा वापर हा प्रामुख्याने करताना दिसून येतो. चरकांच्या नुसार गाईचं तूप हे सर्वश्रेष्ठ आहे. पण आता दरवेळेला जर गाईचं तूप नाही मिळू शकत आहे तर म्हशीचं तूप सुद्धा चालेल. पण हे तूप तयार करण्याची एक पद्धत सांगितलेली आहे, त्या पद्धतीनेच ते तूप केलं गेलं पाहिजे. तर बघूयात तूप तयार करायला काय सांगितलं आहे. तापवलेलं दूध ज्यावेळेला थंड होतं त्यानंतर त्याच्यावरची साय बाजूला काढून त्याचं विरजण लावायचं आहे. ह्या विरजणाचं जे दही निघतं त्याला घुसळायचं, चांगल्या प्रकारे घुसळून त्यातनं लोणी वर येतं. हे जे लोणी आहे याला तापवायचं आहे आणि त्यातून जे तूप तयार होईल ते तूप वापरायला सांगितलेलं आहे आयुर्वेदामध्ये. आता वात आणि पित्तावर तर तूप अत्यंत प्रभावी असं सांगितलं आहे, पण कफाचे विकार जे असतात त्यामध्ये तुपाचा वापर निषिद्ध सांगितला आहे. बघूयात अजून कुठल्या कंडिशन्समध्ये आपण तूप हे द्यायचं नाहीये किंवा वापरायचं नाहीये. आयुर्वेदानुसार वसंत ऋतूमध्ये तूप हे वापरायला सांगितलेलं नाही. त्याचं कारण म्हणजे की वसंत ऋतूमध्ये निसर्गतः कफदोषाचा प्रकोप झालेला असतो, वाढलेला असतो. त्यावेळेला कफाचे आजार हे डोका वर काढत असतात. अशा वेळेला तुपाचा वापर हा नाही सांगितला आहे. यासोबतच जे अतिस्थूल व्यक्ती आहेत, ज्यांची कफ प्रकृती आहे, ज्यांना सारखा सायनसचा, सर्दी, ताप, पडसं असा त्रास होत असतो, ज्यांना अजीर्ण, अग्निमांद्य यांसारखे त्रास सारखे होत असतात, ज्यांना कॉन्स्टिपेशन होतं किंवा चिकट मलप्रवृत्ती होते, अशा सर्व लोकांमध्ये तूप खायला नाही सांगितलेलं आहे. तर ही होती तुपाची महती आणि माहिती आयुर्वेदानुसार. आशा करते या व्हिडिओ दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. यासोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती आपल्याला पोहोचवता येईल. आयुर्वेद आणि योग संबंधित अधिकाधिक माहिती घेण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तिथे दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. धन्यवाद.